Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सकाळी सकाळी स्वयंपाक करून घेतला, झाडू फरशी वगैरे सगळं जे काही आवरावर होती ती आवरून झाली आणि आज मला आहे ना जे काही बाथरूम आहे ना ते धुवायचं आहे, पण डीप धुवायचं, डीप जी क्लिनिंग आहे ना तसं छान स्वच्छ धुवून काढायचं आहे. जे ते काही टाईल्स आहे ना ती जरा खराब झाली होती आणि वरची जी टाईल्स असते ना ती एवढी खराब होत नाही, पण जी काही बॉटमची एक दोन जे काही टाईल्स असते ना ती खूप सारी खराब होऊन जाते. आणि दोन दिवस झाले आम्ही दोघांनी मेहंदी लावली होती आणि जेव्हा आपण मेहंदी लावतो आणि केस धुतो ना तर सगळं जे काही डाग वगैरे ना ते असे टाईल्सला पडलेले असतात. तर थोडेसे ब्लॅक ब्राऊन असे डाग पडलेले होते. म्हटलं चला आज आपण जरा बाथरूम स्वच्छ क्लीन करून घेऊयात. तर जे काही डीप क्लिनिंग मी पूर्ण असे टाईल्स वगैरे घसले ना ते काही मी तुमच्यावर शेअर नाही केलं, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि मग पुन्हा ते कटकट करत बसावं लागतं. तर ते थोडंसं मी स्किप केलेलं आहे. पण हो, पूर्ण जी काही बाथरूमची टाईल्स आहे ती स्वच्छ घासून घेतली, छान धुवून काढलं आणि जी काही खालची फरशी आहे ना ती सुद्धा मी आज ब्रशने घासून घेतली. दररोज जेव्हा आपण बाथरूम क्लीन करतो ना तर मग जे काही कमोड आहे ते क्लीन करून घेतो आणि फरशीवर जरा फिनेल वगैरे टाकून छान घासून घेतो. आणि हे जे काही मोठा मॉप आणि जो काही ब्रश आहे ना त्याने पटकन बाथरूम जे आहे ना क्लीन होऊन जातं. पण टाईल्स घासण्यासाठी जरा एक दिवस हा स्पेशल द्यावाच लागतो, कारण वरचेवर आपण क्लीन करतो पण मग डीप थोडंफार क्लीन करावंच लागतं महिन्यातून एकदा, नाहीतर सगळं असं असे ब्राऊन ब्राऊन असे डाग डाग पडून जातात. तर मग आज मी खूप सुंदर असं माझं जे काही बाथरूम आहे ना ते पूर्ण क्लीन केलं आणि एकदम शाईन करत होतं. सगळी जी काही टाईल्स आहे ना अशी छान शाईन करत होती. आणि दरवेळेस आहे ना महिन्यातून एकदा तरी मी असं क्लीन करते, कारण डेली तर आपली बाकीची कामं भरपूर असतात, तर एवढं काही डीप क्लीन करता येत नाही. मग एखाद्या वेळेस एक बाथरूम घेते, एक वेळेस मग दुसरं बाथरूम, जे काही दोन्ही बाथरूम आहे अल्टरनेट करत असते. कधी हे घासून काढते, कधी ते काढते. आज तिकडचं जे काही मास्टर बेडरूमचं बाथरूम होतं ना ते घासून घेतलं आणि आता हे जे काही बाथरूम आहे ना हे मी मागेच धुतलेलं होतं, त्यामुळे आज फक्त याचं फरशीवर फिनेल वगैरे टाकून स्वच्छ करणार. आणि मेन म्हणजे हे जे काही बाथरूम आहे ना हे माझं वॉशिंग बाथरूम आहे, म्हणजे आम्ही हे यूज करत नाही. फक्त कपडे धुणं, मोठमोठी भांडी वगैरे जे असतात ते घासणं वगैरे त्यासाठीच हे बाथरूम यूज करते. जेव्हा गावाकडनं येतात सासू सासरे म्हणा किंवा माझे मम्मी पप्पा, तर अ, तेव्हाच ते यूज करतात. नाहीतर मग शक्यतो मग हे बाथरूम आम्ही अजिबात यूज करत नाही. पण हो, कपडे मात्र मी इथेच धुते आणि दररोज माझे डेली म्हणजे डेली जे काही कपडे असतात ना किचनवरचे दररोज धुतलेच जातात. अ, तर देवांचे कपडे किंवा यांचे कॉलर वगैरे किंवा मला एखाद दिवशी वाटलं चला पडदे वगैरे धुवायचे, तर सगळं जे काही धुणं वगैरे असतं धुण्याचं, तर अ, सगळं मी ह्याच बाथरूममध्ये करत असते. कारण मला छान वाटतं जरा. पण एक आहे, जेव्हा मी कपडे धुते ना हाताने तेव्हा मात्र बसायला पाठ घेते. डायरेक्ट दोन पायांवर बसून अजिबात माझ्याकडनं कपडे धुतले जात नाही. अ, तर मग छान असं मस्त निवांत बसायचं आणि सगळे कपडे धुवून काढायचे. पण एवढंच आहे, सगळे कपडे दररोज हाताने धुवायला आहे ना, आता मशीनची सवय झालेली त्यामुळे जरा असं अवघड किंवा नको-नको वाटतं. अ, थोडेफार ठीक आहे, थोडेसे हाताने, थोडे मशीनमध्ये, तर मी असं करत असते. आणि आज आहे ना मी सोफ्यावरचे कप अ, जे काही अं, कव्हर आहे ना ते सुद्धा मी धुवायला काढले. तर अ, ते तर मी शक्यतो हातानेच धुते कारण मग स्वच्छही निघले जातात आणि मशीनमध्ये पुन्हा मग ड्रायिंगला टाकून देत असते. तर असं जे काही धुणं वगैरे होतं ना ते छान धुवून झालं. दोन्ही बाथरूम मी स्वच्छ करून घेतले. जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की मुलांच्या बुक्सला मी कव्हर लावलेले, तर त्या दिवशी खरं सांगू पूर्ण कव्हर हे माझ्याकडनं लावूनच झाले नाही. अर्धे कव्हर लावले. मला असं वाटलं काही नाही पटकन होऊन जातील बरं का. पण जेव्हा मी करायला घेतलं ना, बापरे! मला इतकं बोर होऊन गेलं होतं. तेच, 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 तेच काम नाही का, मग खूप वेळ लागला आणि नंतर पुन्हा काहीतरी काम निघालं आणि मग ते राहूनच गेलं. आणि हा जो काही टीव्ही युनिट आहे तर तिथं मी हे बुक्स ठेवले होते. अ, त्यानंतर जे काही कव्हर आहे ते सगळं सामान असं ठेवलेलं. तर पूर्ण तो युनिट आहे ना असा भरलेला भरलेला झाला. आणि मी पण म्हटलं रे दिसलं तर मी पटकन मग करायला घेईल, पण मग ती गर्दी गर्दी दिसायला लागली म्हणून म्हटलं चला आज हे बुक्सचं जे काही काम आहे ना कव्हर लावण्याचं ते फायनलच करून टाकूयात. आणि खरं सांगू आपल्याला आहे ना काही काही कामं इतकी सोपी वाटतात ना, असं वाटतं काही नाही पाच दहा मिनिटामध्ये एवढं काम आपण करून टाकू. अ, आणि आपल्याला माहीत पण असतं आपला स्पीड वगैरे, पण तरीही सुद्धा जेव्हा आपण ते काम स्वतः करायला घेतो ना तर त्या गोष्टीसाठी खूप सारा वेळ लागून जातो. फॉर एक्झाम्पल नुसता चहा जरी बनवायचा असला ना तरी चहा बनवायला आपल्याला वाटतं काही नाही चला पाच मिनिटामध्ये चहा बनवूयात, पण चहा पाच मिनिटात कधी बनत नाही. पाच दहा मिनिटं त्याला म्हणजे दहा मिनिटं तरी धरूनच चालायचे. त्यानंतर ती भांडी, त्यानंतर किचनवर इकडे तिकडे काही सांडलेलं वगैरे असलं आपल्याकडनं तर ते क्लीन करायचं. तर त्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपले कसेही निघून जातात. त्यामुळे मला सुद्धा असंच वाटलं होतं की काही नाही इतकेसेच कव्हर आहे मी इतक्यात लावून देईल. आणि अ, मला सवय पण आहे कारण माझ्या बुक्सला कव्हर मात्र मीच लावायचे, माझ्या भावांचे सुद्धा मी लावून द्यायचे. काही नाही पटकन होऊन जाईल. पण जेव्हा करायला घेतलं ना मात्र दोन दिवस लागले बरं का. आजचा दुसरा दिवस आहे. तर अ, खरंच आहे कोणतंच काम सोपं नसतं. जेव्हा आपण त्याच्यामध्ये जातो ना तेव्हा कळतं की खरंच ह्या कामाला किती वेळ लागतो. तर अ, चला.
तरीही द- जे काही कवर होते ना, तुम्हाला सांगू जवळजवळ अठ्ठावन्न बुक्सला मी कवर लावले. अ, तीन बुक्स अजून बाकी आहेत, कारण कवर जे होतं ना ते सगळं संपून गेलेलं. तर आता नवीन रोल घेऊन येईल आणि त्यानंतर ते जे काही तीन बुक्स आहेत तर त्यांना मी लावून देईल. तर इतके अठ्ठावन्न बुक्सला मी कवर लावले आणि इतका वेळ लागला होता. जवळजवळ आज मी दोन तास बसली आणि काल जेव्हा बसलेली तर अर्धा पाऊण तास बसली होती. तर असा इतका वेळ लागला आणि खरंच कोणतंच काम सोपं नसतं बरं का. संध्याकाळची वेळ झाली होती आणि मुलांना सुद्धा सहाचा टायमिंग असतो खाली खेळायला जाण्याचा. तर त्यांची पण लुडूबुडू चालू झाली होती, जाऊ का जाऊ का. मग त्या दोघांनाही खाली खेळायला पाठवून दिलं. जो काही पसारा होता तो छान आवरून घेतला आणि त्यानंतर देवांना छान दिवा वगैरे लावून घेतला. आणि तुळशीला जेव्हा दिवा लावला ना, तर तुम्हाला सुद्धा किती बघून सुद्धा किती प्रसन्न वाटलं असेल, वाव किती छान वाटतं. आणि घरामध्ये जेव्हा आपलं खरं सांगते पूजा जेव्हा होते किंवा सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो ना, तरी खूप प्रसन्न वाटतं, खूप फ्रेश आणि एकदम पॉझिटिव्हिटी येत असते. आणि आपल्या आजूबाजूला जेवढी पॉझिटिव्हिटी आहे ना, त्याच्यात डबल टिबल निगेटिव्हिटी आहे. तर ती कमी करण्यासाठी एकदा आपण स्वतः पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. आपण तर आपण जे काही विचार करतो ना, ते तर आपले पॉझिटिव्ह पाहिजेच आहे, कारण आपण जसं वागतो तसं आपले मुलं वागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवा पूजा वगैरे झालीच पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला छानपैकी रामरक्षा वगैरे लावून द्यायची. त्याचबरोबर भीमसेनी कापूर असतो तो छान घरामध्ये जाळायचा. आता कापूरदानी तर इतक्या सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आलेल्या आहे, त्यातली एखादी कापूरदानी आपण आणायची, कारण आजकाल आपण सगळेजण खूप सारा खर्च करतो आणि तोच खर्च जर चांगल्या गोष्टींसाठी केला ना, तर त्याने सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह वाटत असतं. एक कापूरदानी जर आणली ना किंवा दिव्यामध्ये जरी कापूर जाळला तरीही चालतो, पण कापूरदानीमध्ये जेव्हा आपण जो काही कापूर आहे ना जाळतो ना, तर जे काही ब्लॅक असा धूर वगैरे असतो तर तो एवढा होत नाही. तर त्यामुळे मला शक्यतो असतो कापूरदानीमध्येच तुम्ही जो कापूर आहे ना तो जाळत जा. पण सकाळ संध्याकाळ आहे तर तो छान पेटवत किंवा लावून देत जा. छान वाटतं, खूप भारी वाटतं, पॉझिटिव्ह वाटत असतं. आणि मी सुद्धा बघितले भरपूर जण भीमसेनी कापूर हा सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये लावत असतात बरं का. तर तुम्ही नसेल लावत तर नक्की तुम्ही सुद्धा लावत जा, छान वाटतं. आणि त्यानंतर जे काही मी दुपारी जे कवर धुतले होते ना, तर ते मी ड्राईंगसाठी ठेवलेले होते मशीनमध्ये. ते ड्राईंग वगैरे झालेलं, पण मी विसरून गेली ते वाळत टाकण्याचं. तर मला आत्ता आठवण आली, मग म्हटलं चला आता वाळत टाकूयात आणि उद्या सकाळपर्यंत तर छान सुकतील. आणि गॅलरीमध्ये तर खूप सारं ऊन असतं, सकाळी सुकून गेले की मग छान उद्या झटकणं वगैरे झाडून वगैरे झालं की मग टाकून देईल. श्लोकचा दररोजचाच आहे बरं का. खाली खेळायला गेला आणि वरती जर आला ना, कपडे दररोज ओले करून येतो. कारण खाली ना एक नळ आहे पाण्याचा, तर तिथे सगळे मुलं पाणी पितात आणि याला काही व्यवस्थित पाणी पिता येत नाही, तर तो पाणी प्यायला जातो आणि सगळे कपडेच ओले करून येतो. आणि दररोज वरती आला का हातपाय धुतले की ड्रेस चेंज असतो. आणि उन्हाळा पण भरपूरच आहे आणि गरम झालं, घाम वगैरे आला का लगेच शॉवर करण्यासाठी जातात. दिवसभर दोन तीन वेळा त्यांची आंघोळी होते. सकाळ संध्याकाळ तर फिक्स ठरलेलीच आहे, झोपण्याच्या आधी एकदा करतात.
आणि दुपारी जर वाटलं दोघांचा काही प्लॅन झाला आरू आणि गोलूचा, तर लगेच बाथरूममध्ये छान शॉवर वगैरे घेतात, बाहेर येतात. कंटिन्यू कपडे त्यांचं चेंज करण्याचं काम असतं. फक्त एवढंच आहे की मग बाजूला काढून ठेवतात धुण्यासाठी, एका बकेटमध्ये ठेवून देतात. तेवढं काम छान करतात, पण मग चालतं त्यांचं दिवसभर. आणि दोघांचं असं आहे ना, दोघं बरोबर असले ना भांडतात पण तेवढे, खेळतात पण तेवढे. म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी गंमत होऊन जाते. थोडा वेळ फुगून भागून बसतील आणि हळूच मग दोघं जण हळूहळू जवळ जातात आणि लगेच पुन्हा त्यांची मस्ती चालू होऊन जाते. अजून तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागायच्या आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यानंतर बापरे किती धिंगाणा राहील त्या दोघांचा की बस रे बस. अशीच सॅटर्डे संडे सुट्टी जर आली तरी खूप परेशान करून टाकतात. मला तर असं वाटतं तुम्हाला सुट्टीच नसावी आणि दोघं घरात नसले तर करमत सुद्धा नाही. गरम तर होतच आहे, पण किचनमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा डब्बल गरम होऊन जातं, कारण गरम वाफा वगैरे असतात त्यामुळे अजून गरमी होऊन जाते. म्हणून म्हटलं चला केस थोडेसे वरतीच बांधून घेऊयात. आणि असे मला वरती केस बांधण्याची सवयच आहे. केस मी मोकळे फक्त मग काही व्हिडिओ शूट वगैरे ह्यासाठी ठेवत असे किंवा बाहेर गेलं आलं तेव्हा मग खाली मोकळे सोडते, पण शक्यतो मला वरतीच बरे वाटतात, कारण घाम पण खूप येऊन जातो. आणि पोळ्या करताना तर भय्यान घाम येऊन जातो, पूर्ण मानेला घाम घाम आलेला असतो. तर तुम्हाला पण नक्कीच होत असेल गरम. तर चला मग असंच तुमच्याशी बोलत बोलत माझ्या इथे पोळ्यासुद्धा झाल्या आणि भाजीसुद्धा बनवली. आज भाजी ना मी उसळची भाजी बनवलेली. थोडीशी कुकरमध्ये शिजवून घेतली नॉर्मल, पण ती थोडी जास्त शिजून गेली बरं का. आणि मग कांदा टोमॅटो कट करून नॉर्मल आपलं लाल तिखट हळद वगैरे टाकून छान त्याला फोडणी वगैरे दिली आणि छान इथं उसळ बनवली आणि पोळ्या पण झालेल्या आहे. भात काही बनवला नाही. आणि हे पापड आहे ना गावावरनं आणलेले, तर ते डब्यामध्ये भरून ठेवायचे होते. तसं डबा सासूबाई बोलल्या की तुलाच राहू दे, पण काय होतं जागा खूप कमी पडून जाते आणि बरोबर डब्यांच्या मापामध्येच मी जे काही कबड वगैरे आहे ना ते बनवून घेतलेलं आहे. आणि मग जास्त डबे आले की मी ते बाहेर ठेवावे लागतात आणि मग गर्दी गर्दी वाटून जाते. त्यामुळे मग म्हटलं नाही आता सॅटर्डे संडे आलाच आहे तर गावाला जावंच लागणार आहे. तर तो काही डबा आहे तो मग आपण रिटर्न देऊन टाकूयात. मग पुन्हा काही आणायचं असलं तर मग बराही पडतो आणि नको वाटतं घरामध्ये एक्स्ट्राचं सामान, कारण वरती बाहेर ठेवायचं म्हणजे नकोच. एक तर कबडमध्ये ठीक आहे, तर मग तो आता मी देऊन टाकेल. डबा छान घासून वगैरे ठेवल. आणि जे काही पापड होते ना ते एका छोट्या डब्यामध्ये भरून ठेवले. अंदाज घेतला की ह्या डब्यामध्ये मावेल की नाही, मग डब्यामध्ये शिफ्ट केले. आणि मेन म्हणजे माझी सवयच आहे डब्यांवर नाव टाकून घ्यायचं, तर डब्यावर नाव सुद्धा टाकून घेतलं. डब्बा रिकामा झाला की मला लगेच घासून ठेवायची सवयच आहे बरं का. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये डब्बे वगैरे मी आधीच घासून वगैरे ठेवलेले होते, त्यामुळे मला आता डब्बा असा घसावा लागला नाही किंवा मोकळा वगैरे करत बसावं लागलं नाही. लगेच डब्यामध्ये पापड जे होते ते शिफ्ट करून घेतले. तर त्यामुळे कधी पण असे डब्बे वगैरे मोकळे झाले ना तर घासून ठेवत जा, कधी कामं येऊन जातो मग आपल्याला त्या वेळेला आहे ना एक काम मात्र नक्कीच कमी होऊन जातं.
आणि आज पापड चटणी मी खूप खूप दिवसांनंतर बनवली, कारण दोन महिन्यापासून पापड संपलेले होते. जो डब्बा रिकामा झाला होता तो मी घासून घेतला, पापड चटणी पण बनवून घेतली आणि आता जेवण करायचंय म्हणून जे काही ताट प्लेट्स वगैरे सगळं काढून ठेवलं, पाणी भरून ठेवलं आणि मग आता मला सगळेजण हेल्प करणार नेण्यासाठी आणि आणून सुद्धा देतात. आणि आरुष इथे मला आहे ना रायटिंग दाखवत होता, कारण तो खूप दिवसानंतर रायटिंग करत होता, त्यामुळे त्याचा हात सुद्धा दुखत होता आणि थोडीशी रायटिंग जी आहे ना जरा खराबच आली. आणि आता त्यांनी जेव्हा लिहिलं ना तर खूप छान हँडरायटिंग आली, तर तेच तो सांगत होता. तर चला, असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटा नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.